सर्वप्रथम आष्टी गावातील मान्यवरांनी आणि प्रियंका आणि प्रियंकाचे मिस्टर वाघ यांनी मला या नाटकाला निमंत्रित केल्याबद्दल मी या सर्वांचे, आष्टी गावातील मान्यवरांचे आणि प्रियंकाचे, आता प्रियंका उबाळे जी मला म्हणावं लागेल, कारण तिचा अभिनय आणि तिचं प्रेझेंटेशन या नाटकामध्ये पाहिलं आणि प्रत्येक 10 मिनिटांनी ती वाक्यावाक्याला टाळ्या घेत होती. पण टाळ्या घेता घेता माझ्याही, मी टेक्निशियन असून माझ्या डोळ्यात कधी टचकन पाणी आलं ते मलाही कळलं नाही. एवढा त्याचा जिवंत अभिनय बघून मीही भारावलो. आणि हे नाटक अगदी तळागाळापर्यंत पोचावं, त्याच्यात मोठ्यात मोठे प्रयोग व्हावे आणि याचा भविष्यात जर सिनेमा झाला तर मी नक्कीच माझ्याकडून फ्री योगदान असेल, माझी फी न घेता मी हे त्या सिनेमाचं आर्ट डायरेक्शन करेन. आणि खरोखर प्रकाश वाघ आणि प्रियंका उबाळे वाघ यांना माझ्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आणि ह्या वाघाला खरोखर वाघीण भेटले नाट्यक्षेत्रातली, अभिनयातली वाघीण आहे आणि वाघाला साथ तिने दिली, वाघाने तिला साथ दिली, त्याबद्दल या दोन्ही उभयतांचे मी खूप खूप आभार मानतो मला इथे निमंत्रण दिल्याबद्दल. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
नाही, बस. नाही, नाही.
आम्ही जेव्हा स्टार्ट म्हणेल तेव्हा.
आज मला सांगताना खूप आनंद होत आहे की मुंबईमध्ये एक खूप मोठे चित्रकार, कला दिग्दर्शक देवदास भंडारे सर मी रमाई नाटकाला उपस्थित होते. त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे त्यांचा इतक्या वर्षाचा अनुभव सिनेमा क्षेत्रातला आणि सर आमच्या विनंतीला मान देऊन आज आष्टीसारख्या शहरामध्ये मी रमाई नाटक पाहण्यासाठी आलेले आहेत. तर सर, मी तुमचे मनापासून आभार मानते की तुम्ही, मी एक फोन केला आणि एकाच फोनमध्ये सरांनी लगेचच सांगितलं की प्रियंका, तुझ्या मी रमाई नाटकासाठी मी अवश्य वेळ देणार. इतकं बिझी शेड्यूल आहे सरांचं, तुम्ही पाहिलं असेल आता एक्झिबिशन होतं, मोठे मोठे जितेंद्र असतील किंवा एक सिने कलावंत जे आहेत धर्मेंद्र असतील, वर्षा उसगावकर असतील, अशा मोठ्या नामवंत लोकांसोबत सरांनी काम केलंय आणि सर माझ्या नाटकाला आलेत म्हणजे हे माझ्यासाठी खूप उपस्थित राहिलात, तर त्यामुळे मी तुमच्या मनापासून आभार मानते. आणि आपल्या इथे उपस्थित असलेले आष्टी शहरातले रोहन भाऊ वाघमारे, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले BMCचे आमचे बन्सीभाऊ शेळके आहेत, मधुकरराव पटेकर आहेत, त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले उद्धव डोळस साहेब असतील, हे जे इथं डोळस साहेब आणि संपूर्ण मित्र परिवार आहे, राजेश सर असतील, ह्या सगळ्यांनी आता सरांचा सुद्धा इथं समाजाच्या वतीने एक मोठा सन्मान केलेला आहे. तर सर, निश्चितच समाजाला तुमचा प्रचंड अभिमान आहे की तुम्ही एका इतक्या मोठ्या लेवलला जाऊन काम करत आहात. तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन आष्टी, परतूर आणि जिल्हा जालना या ठिकाणी आलात. खूप खूप धन्यवाद. निर्मात्यांचे आभार, ते सध्या व्हिडिओ बनवत आहेत. त्यांनीच मला सांगितलं की आपण सरांना इन्व्हाइट करूयात. सो प्रकाश, तुमच्यामुळेच मी पण हिंमत केली सरांना बोलायची आणि सर आले. खूप खूप धन्यवाद sir, thank you so much.